चला आता झालं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं आहे, कार्यक्रम खराब करू नका, तुमचं म्हणणं मांडलंय, चला.
तुमचं म्हणणं तुम्ही मांडलंय, कार्यक्रम खराब करू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भाषण मध्येच थांबवावं लागलं. आंदोलकांची भर कार्यक्रमात त्यांना दखल घ्यावी लागली. khalid ka shivaji छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरून प्रेरणा घेत त्यांच्याबद्दल आणखी जाणून घेणाऱ्या खालिदची गोष्ट सांगणारा चित्रपट. कान्समध्ये ज्या सिनेमाची निवड झाली त्या सिनेमाला हिंदू संघटनांकडून विरोध होतोय. इतका जोरदार विरोध करण्यात येतोय की आधी ज्या सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांनी या सिनेमाचं कौतुक केलं त्यांना आता फेरविचार होईल असं सांगावं लागलं.
फ्रान्स येथील अठ्ठ्याहत्तरव्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी, कान फिल्म फेस्टिवलसाठी चार मराठी चित्रपटांची निवड करण्यात आलेली आहे. khalid ka shivaji हा राजा मोरे यांचा चित्रपट एक वेगळी कथा घेऊन आहे. खालिद एक मुलगा मुस्लिम धर्मीय असल्याने त्याला इतर मुलं एकटं पाडतात आणि त्याचे निरागस डोळे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा शोध घेतात. khalid ka shivaji या चित्रपटाच्या संबंधामध्ये त्या ठिकाणी प्रदर्शित केलेल्या मागणी आणि भावना या आम्हाला पूर्णपणे मान्य आहेत, समजल्या आहेत. सीबीएफसीने, सेंट्रल बोर्ड ऑफ फिल्म सर्टिफिकेशनने याला प्रमाणित केलंय, सर्टिफिकेशन केलंय. त्यामुळे याचा फेरविचार करण्याची परिस्थिती आहे असं प्रधान सचिव सांस्कृतिक कार्य मंत्रालयाला मी निर्देशित केलंय. कोणाच्याही भावना दुखावणं किंवा चुकीचा इतिहास दाखवणं किंवा जनक्षोभ होणं हे आम्हाला मान्य नाही.
पण khalid ka shivaji या चित्रपटावरून मुळात वाद का होतोय? हिंदू संघटनांचा नेमका काय आक्षेप आहे? नक्की काय दाखवण्यात आलंय? महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा पार पडत असताना नक्की काय गोंधळ झाला? इतिहासकारांचं या सगळ्यावरती काय मत आहे? हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. khalid ka shivaji कान्स दोन हजार पंचवीस मध्ये निवड झालेल्या चार चित्रपटांमधला एक. हा चित्रपट आठ ऑगस्टला प्रदर्शित होतोय. सिनेमाची गोष्ट ही अगदी सोपी आहे. एका गावातील खालिद नावाच्या मुलाची आणि त्याच्या नजरेतून शिवाजी महाराज कसे असतील हे सांगणारी गोष्ट.
पण खरंच हे सगळं इतकं साधं आणि सरळ आहे का? तर असं नाहीये. सिनेमाचा ट्रेलर आणि सिनेमाच्या नावावरून हिंदू संघटनांनी याला विरोध केलाय. निषेध करणाऱ्या हिंदू संघटनांचा असा विश्वास आहे की खालिद का शिवाजीमध्ये निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे विकृतीकरण करतायत. त्यांचा आरोप आहे की हा चित्रपटाद्वारे समाजात जातीय तणाव आणि फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. या संघटनांचं असं म्हणणं आहे की जर इतिहास चुकीच्या पद्धतीनं दाखवला गेला तर समाजात वाद निर्माण होऊ शकतात. त्यामुळेच चित्रपटाच्या प्रदर्शनावरती बंदी घालण्याची मागणी त्यांच्याकडनं करण्यात आली आहे. ट्रेलरमध्ये नक्की काय दाखवण्यात आलंय? तर खालिद नावाचा एक मुलगा असतो, तो शाळेत जातो आणि तिथं शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कसा वध केला हे तो धडा जो आहे तो शिकवला जात असतो. इतर मुलं त्याला हिणवायला सुरू करतात, त्याला त्याच्या धर्मावरून चिडवायला सुरू करतात. ट्रेलरमधल्या दोन गोष्टींवर मुळात लोकांना आक्षेप आहे. ट्रेलरमध्ये असा डायलॉग आहे की छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुसलमान होते तर अकरा अंगसुरक्षक मुसलमान होते. जेवढे मुस्लिम सैनिक होते त्यांच्यासाठी रायगडावर महाराजांनी मस्जिदही बांधली होती. शिवाजी महाराज आपले होते की ह्यांचे? हे जे डायलॉग्स आहेत या डायलॉग्सवरून हिंदू संघटनांनी आक्षेप घेतलाय. त्यांचं म्हणणं आहे की या चित्रपटातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास बदलण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पुण्यातील एकही थिएटरनं हा चित्रपट दाखवू नये, आम्ही त्यांना आवाहन करतोय. जर हा चित्रपट गावखेड्यात दाखवला तर त्या सिनेमागृहात जाऊन आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांचं व्याख्यान करणार आहोत. आम्ही या संदर्भात सेन्सर बोर्डकडेही एक तक्रार केली आहे. या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर यात अनेक गोष्टी चुकीच्या असल्याचं पाहायला मिळालं, म्हणून आमचा या चित्रपटाला विरोध आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचे होते, ते हिंदूच होते, ते मराठ्यांचे होते. khalid ka shivaji हा नेमका काय प्रकार आहे यावरच आमचा आक्षेप आहे, असं हिंदू महासंघाच्या आनंद दवे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यक्रमात आंदोलकांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांना सुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं लागलं. सेंट्रल बोर्ड ऑफ फिल्म सर्टिफिकेशननं सर्टिफिकेशन केलंय, त्यामुळे त्यांनी फेरविचार करावा. निवड समितीनं ज्यावेळेला कानसाठी याची निवड केली त्यांनी कशाच्या आधारे याची निवड केलेली होती याची सुद्धा चौकशी होईल, तसे आदेश जे आहेत ते सुद्धा मी दिलेले आहेत, असं वक्तव्य त्यांनी असं केलं. माध्यमांशी बोलताना त्यांनी हे सांगितलं. पण खरंच यातून इतिहासाची तोडमोड केली जातीये का? इतिहासशास्त्रज्ञ यांचं याच्यावरती काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण बघूयात. इंद्रजित सावंत यांनी नेटवर्क एटीनशी बोलताना असं सांगितलं की शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते, रायगडावर मस्जिद होती, शिवाजी महाराजांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते. ही माहिती इतिहासाला धरून नाही. याबाबत कोणताही समकालीन पुरावा उपलब्ध नाहीये, त्यामुळे निर्माते, दिग्दर्शक, लेखकांनी संवाद लिहिण्याआधी पुरेसा अभ्यास करायला हवा होता. इंद्रजित सावंत पुढे असं म्हणाले की या चित्रपटात बदल करण्याची मागणी होतीये, तर बदल करताना आक्षेपार्ह गोष्टी न येता इतिहासाशी सुसंगत सिनेमा दाखवावा. मुस्लिम समाजाचा महाराजांकडे बघण्याचा एक वेगळा अंग आहे असं या ट्रेलरमधून दिसतंय. ही चांगली गोष्ट आहे, पण हे दाखवत असताना आपण इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे.
इतिहास मांडताना पुराव्यानिशी मांडला पाहिजे आणि लोकांचे आक्षेप योग्य असतील तर त्यात बदल केले पाहिजेत, लोकांच्या भावना दुखवू नये, त्यांनी पुनर्विचार करून आक्षेपार्ह संवाद काढून टाकावेत असं सुद्धा ते म्हणाले. khalid ka shivaji या चित्रपटाच्या नावावरही इंद्रजित सावंत यांनी त्यांचं मत मांडलेलं होतं. ते असं म्हणाले की चित्रपटाच्या नावाला आक्षेप नाही, पण लोकांच्या भावना लक्षात घेता चित्रपटाचं नाव ठरवताना तारतम्य बाळगायला हवं. जर चित्रपट सेन्सर झाला असेल तर बोर्डानेही या गोष्टी बघायला हव्या होत्या असं सुद्धा ते याच्यामध्ये म्हणालेत. सिनेमाचे दिग्दर्शक त्यांचं नक्की काय म्हणणं आहे, त्यांची नक्की काय बाजू आहे तेही आपण बघणार आहोत. त्यांनी एक पत्र काढून ही जी कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे त्याच्यावरती त्यांचं स्टेटमेंट जे आहे ते दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ते काय म्हणालेत आपण बघूया. आमचं म्हणणं असं म्हणून त्यांनी हे पत्र काढलेलं आहे. त्याच्यात ते असं म्हणालेत की तुमच्याशी जरा बोलायचंय, तुम्हाला काही सांगायचंय म्हणून हा प्रपंच. आमचं म्हणणं तुमच्यातल्या काहींना पटेल, काहींना पटणार नाही. आमच्या म्हणण्यावर तुमचा आक्षेपही राहतील, पण छत्रपती शिवरायांची शपथ आमच्या उद्देशांवर तुम्ही कधीच शंका घेऊ शकणार नाही. येणाऱ्या आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमचा khalid ka shivaji हा चित्रपट येतोय. या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आणि त्यावर मतमतांतरं सुरू झाली आहेत. या अनुषंगानं आम्हाला आमचं म्हणणं तुम्हा रसिक मायबाप प्रेक्षकांपर्यंत वर्णी रुजू करायचंय. आमच्या कलाकृतीवरती प्रामुख्यानं चार आक्षेप नोंदवले गेले, त्याबाबत आमचं म्हणणं काय आहे ते आम्ही सांगतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते आणि त्यांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते. हा जो डायलॉग आहे याच्यावरती त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. याबाबत हे प्रामाणिकपणे मान्य करावं लागेल की चित्रपटात देण्यात आलेली संख्या ही ऐतिहासिक कागदपत्रांच्या आधारे नाही. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात कर्तृत्व बघून संधी दिली जात असल्यानं त्यांनी सैन्याची जाती धर्माच्या आधारावर शिरगणित केली नाहीत. यामुळे त्यांचं ऐकून सैन्य किती आणि त्या एकूण सैन्यात कुठल्या जाती धर्माचे किती लोक होते हे सांगणं निव्वळ अशक्य आहे. आम्ही चित्रपटातील पात्राच्या तोंडी दिलेल्या संख्येपेक्षा तो आकडा जास्तही असू शकतो किंवा कमी देखील असू शकतो. जे दुसरं ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं होतं ते असं होतं की रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी मस्जिद बांधली. याबाबतही काही गोष्टी आपल्यासमोर मांडणं आवश्यक आहे. मुळात पहिल्यांदा हे बघावं लागेल की रायगडावर मस्जिद होती की नाही. याबाबत आपल्याला कालसापेक्ष विचार करावा लागेल. एकोणीसशे चौसष्ट साली भारत सरकारनं प्रकाशित केलेल्या कुलाबा गॅझेटियरमध्ये पान क्रमांक नऊशे अठ्ठावीस वरील शेवटच्या परिच्छेदात रायगडावरील परिच्छेदात मस्जिदीचा उल्लेख आला आहे. यात संबंधित वस्तूचे मोजमापही स्पष्टपणे नोंदवण्यात आलेलं आहे. त्यामुळे रायगडावरती मस्जिद होती की नाही या संदर्भात त्यांनी जिकडनं जिकडनं त्यांनी रेफरन्स घेतलेले होते ते सगळे रेफरन्स त्यांनी त्यांच्या या पत्रामध्ये नमूद केलेले आहे. त्यांनी लिहिलेलं आहे की कुठून त्यांनी हे वाक्य जे आहे ते सिनेमात घेतलेलं होतं. तिसरा मुद्दा जो मांडला जात होता तो असा होता की इतिहासाचं विकृतीकरण केलं. मुळात हा चित्रपट ऐतिहासिक नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या ऐतिहासिक महापुरुषावरही आधारलेला नाही. हा चित्रपट पूर्णतः खालिद नावाच्या एका मुस्लिम मुलाचा छत्रपती शिवाजी महाराज समजून घेण्याचा प्रवास आहे.
जो चित्रपट ऐतिहासिक नाही तो चित्रपट इतिहासाचं विकृतीकरण करू शकत नाही असं आमचं म्हणणं आहे. चौथा मुद्दा जो त्यांनी याच्यामध्ये उपस्थित केलेला आहे, ज्याच्यावरनं सुद्धा बोललं जात आहे, तो म्हणजे की शिवाजी खालिदचा कसा असेल, शिवाजी महाराज कोणाचे ज्याला कळले त्याचे, असा चित्रपटात दाखवलेला संवाद यासाठी बोलका आहे. महाराज केवळ एका राज्याचे, एका देशाचे किंवा एका खंडाचे नाहीत तर जगाचे आदर्श आहेत. जगभरातील प्रत्येकाला महाराज समजून घेण्याची आणि त्यांना आदर्श मानण्याचा अधिकार आहे. याचमुळे महाराज हिंदू, मुसलमान, ईसाई, बौद्ध, गोरे, काळे, उंच, बुटके, स्त्री, पुरुष अशा सगळ्यांचेच आहेत. चित्रपटाची मांडणी करताना एक मुस्लिम मुलगा महाराजांविषयी नेमका कशा पद्धतीनं विचार करतो या कथाबीजाभोवती हा चित्रपट असल्यानं ज्याला ज्याला इतर कशापेक्षा माणुसकी सर्वश्रेष्ठ वाटते अशा प्रत्येकाचे ते असतील हा विचार या चित्रपटात देण्यात आलाय. हे सगळं सांगितल्यानंतर त्यांनी नोटच्या शेवटी जे जी मागणी केली जात होती की याच्यातले जे संवाद आहे ज्याच्यावरती लोकांना आक्षेप आहेत ते काढून टाकावे, या संदर्भात सुद्धा त्यांनी हायलाईट करून एक वाक्य लिहिलेलं आहे. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की या उपरही आपल्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांच्या भावनांचा विचार करता चित्रपटामुळे केवळ मनोरंजन व्हावं, कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या उद्देशानं आम्ही या चित्रपटातील वादात असलेला संवाद त्वरित काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वंदे मातरम, जय शिवराज असं लिहित या सिनेमाचे जे दिग्दर्शक आहेत राज मोरे असतील, त्याचबरोबर लेखक व कलाकार कैलास वाघमारे आणि इतर लोकांनी हे सगळं ही नोट जी आहे ती लिहिलेली आहे आणि त्यांची जी बाजू होती या सगळ्यामध्ये ती बाजू स्पष्ट करण्याचा याच्यामध्ये त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि या सगळ्यामुळेच हा सिनेमा जो आहे तो वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. सिनेमाचं नाव असेल, सिनेमाचं कथानक असेल, या सगळ्यावरूनच लोकांनी ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात केलेली होती. काल महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा जो आहे तो पार पडत होता आणि त्यावेळेला सुद्धा काही आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या अगदी पूर्वी तिथं जाऊन घोषणाबाजी केली आणि हा चित्रपट प्रदर्शित होऊ देऊ नये, त्याच्यातली बंदी यावी असं म्हणणं त्यांचं आहे, जे त्यांनी मांडलेलं होतं. त्याची दखल सुद्धा मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यानंतरच आशिष शेलारांनी सुद्धा बाहेर येऊन प्रतिक्रिया देत असं म्हटलं की जे काही निर्देश द्यायचे आहेत, आदेश द्यायचे आहेत ते दिलेले आहेत. सेन्सर बोर्डाला सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, याचं जे सर्टिफिकेशन झालेलं आहे त्या सर्टिफिकेशनवरती सुद्धा ते कशाच्या आधारावरती केलं, याच्यामध्ये आणखीन काही होता का, कुठला खोडसाळपणा करण्यात आलेला होता का, हे सगळं बघण्याचं चाचपण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे आता याच्यापुढे काय होतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणि दिग्दर्शकांना जशी जी प्रतिक्रिया पाठवलेली आहे त्याच्यानुसार तरी असं वाटतंय की ज्या संवादांवरती आक्षेप होतात ते संवाद सध्या तरी चित्रपटातून काढून टाकण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर अजून मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.